आणि सुरुवातीलाच बातमी आहे पुण्यातून केंद्रीय पथकाला स्थानिकांनी अडवलंय. पाण्याची पाहणी का केली नाही असा सवाल उपस्थित करण्यात आलाय. पुण्यात जीबीएसचा आढावा घेण्यासाठी केंद्रीय पथक पाहणीसाठी आलेल्या पथकासमोर गावकऱ्यांनी व्यथा मांडलेल्या आहेत. तर केंद्रीय पथकला स्थानिकांनी अडवलेलं आहे, तर पाण्याची पाहणी का केली नाही असा उलट सवाल विचारलाय. पुण्यात जीबीएसचा आढावा घेण्यासाठी केंद्रीय पथक पुण्यात आलंय, मात्र पाहणीसाठी आलेल्या पथकासमोर गावकऱ्यांनी इथे व्यथा मांडल्या. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी रोहन कदम. रोहन, काय घडलंय नेमकं तिथे?
खरं तर आज सकाळी दहाच्या सुमारास हे संपूर्ण केंद्रीय पथक जे आहे ते पुण्यातील नांदेड गावामध्ये जी विहीर आहे, जी विहिरीतून पाणी पिल्यानंतर सुमारे ऐंशी टक्के जीबीएसचे रुग्ण जे आहेत ते आढळले होते. त्या विहिरीची पाहणी करण्यासाठी हे पथक येणार होतं आणि हे पथक आल्यानंतर माध्यमांना बघितल्यानंतर हे पथक अचानक जे आहे ते युटर्न मारून निघालं, परंतु गावकऱ्यांनी जे आहे ते या सगळ्या पथकाला अडवलं, या गाड्यांसमोर जे आहे ते ठिय्या मांडला आणि तुम्ही पाहणी करायला आला मग तुम्ही पाहणी का करत नाही हा प्रश्न जो आहे तो गावकऱ्यांनी या सगळ्या पथकाच्या अधिकाऱ्यांना विचारलेला पाहायला मिळाला.
जी जी
आणि त्यानंतर मोठा तणाव जो आहे तो काही काळ निर्माण झाल्यानंतर हे पथक गाडीतून खाली उतरलं आणि त्यांच्याकडून जे आहे ते या सगळ्याची पाहणी अगदी दोन ते चार मिनिटांमध्ये यांनी सगळ्याची पाहणी केली आणि त्यानंतर आता हे पुन्हा जे आहे ते निघालेले आपल्याला पाहायला मिळत आहे.
जी
कारण का मोठ्या प्रमाणामध्ये रोष जो आहे तो या पथकाच्या विरोधात व्यक्त केला गेला आणि या पथकाच्या विरोधात हा रोष निर्माण झाल्यामुळे मोठी तणावाची परिस्थिती जी आहे ती काही काळ या ठिकाणी सुरू होती. बराच काळ जी आहे ही परिस्थिती सुरू राहिल्यामुळे आता पथकाने जी आहे ती पाहणी केलेली आहे आणि पथक याचा अहवाल देणार आहे.
जी
नेमकं या पाण्यातूनच हा सगळा आजार वाढलेला आहे का, या आजाराचं नेमकं कारण काय आहे हे सगळं तपासलं जाईल आणि हे तपासून जे आहे ते निर्णय घेतला जाईल की निश्चितचपणाने की नेमका हा आजार का वाढतोय आणि या एरियामध्ये सिंहगड रोड असेल किंवा किरकिटवाडी असेल किंवा नांदेड गाव असेल, नांदेड सिटी असेल, या गावांमध्ये हे सगळे रुग्ण जे आहेत ते आढळले जात आहेत आणि याचं नेमकं कारण काय आहे, या पाण्यामुळे, दूषित पाण्यामुळे हा सगळा आजार जो आहे तो पसरतोय का, याची पाहणी या पथकाने केली जाईल आणि याचा अहवाल जो आहे तो अहवाल दिला जाईल.
जी जी जी
त्यामुळे आता या पथकाचा नेमका अहवाल काय येतोय आणि यांनी खऱ्या रीतीने किती वेळ पाहणी केली आणि या पाहणीमध्ये यांना काय निदर्शनास आलं हे कळणं, हे समजणं फार इथून पुढच्या काळामध्ये महत्वाचं असेल.
जी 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 रोहन, खरं तर पुण्यात जीबीएसचा प्रादुर्भाव वाढताना पाहायला मिळाला, मात्र या केंद्रीय पथकानं अगदी तो तुम्ही म्हणाल्याप्रमाणे तीन ते चार मिनिटं फक्त पाहणी केली आणि तसंच रवाना होत होतं. या तीन ते चार मिनिटात त्यांनी काय पाहणी केली असेल आणि त्यावर काय ते निरीक्षण नोंदवणार आहेत?
अगदी तीन ते चार मिनिटांमध्ये ही संपूर्ण पाहणी जी आहे ती केंद्रीय पथकाने केलेली आहे. नेमकं आता यांच्या अधिकाऱ्यांकडून इथल्या पाण्याचे सॅम्पल्स घेतले जातील का, या पाण्याची पुन्हा चेकिंग जी आहे ती केंद्रीय पथकाकडून वेगळ्या रीतीने केली जाईल का, की महापालिकेच्या अहवालावरतीच हे निर्णय देतील, हे देखील पाहणं महत्वाचं आहे. नेमकं आता या संपूर्ण पाहणीमध्ये काय पाहणी या सगळ्यांनी केली आणि यातून काय निकष येणार आहेत, नेमकं यांना या पाहणीमध्ये काय आढळलं आहे हा खरंच संशोधनाचा विषय आहे किंवा त्यांच्या अहवालामध्ये त्या सगळे बारकावे येतील.
जी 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 रोहन, जरा थांबवते जरा थांबवते या पुण्यात पथक तिथं पोहोचलेलं आहे, माध्यमांशी बातचीत करतायत ते.
परंतु सगळ्यात महत्त्वाचं.
स्टेट गव्हर्नमेंट आहे, एन I V आहे, म्हणजे सेंटर आणि स्टेट एकत्र.
किती जणांची टीम आहे तुमची म्हणजे?
तुम्ही कुठल्या संघटना तुम्ही
Can't say. We are just into just starting the reviewing. हाँ, so, so the first thing noted was this well, so we uh, thought कि हम यहाँ पे विजिट कर लेंगे. It is as the cases will reduce down, as the outbreak is controlled, है ना, तब तक तो चलता रहेगा ऍक्टिव्हिटी.
मॅडम, नेमकं काय तुम्ही पाहणी केली आता? नेमके काय पाहणी केलेली आहे? हा, नेमकं काय केलेलं आहे?
पाण्याचे नमुने गेलेले आहेत ऑलरेडी.
अच्छा,
पाण्याच्या नमुन्यांचा रिपोर्ट येईल.
पेशंट सोबत तुम्ही बोलला तर काय निदर्शनास येते तुमच्या?
मी आजच आली आहे आणि हे सगळं प्लॅनमध्ये आहे.
बरं, आजचा तुम्ही रिपोर्ट कधीपर्यंत केंद्राला सबमिट करणार आहे किंवा राज्याला?
आमचा तर रिव्ह्यू कंटिन्युअसली घेतला जातो ना.
मॅडम, या आजाराचं प्राथमिक कारण काय आहे? दूषित पाण्याच्या माध्यमातून हा होतो की अ, राज्याच्या आरोग्य विभागानं तुम्हाला इथं आल्यानंतर काय ब्रीफ केलं की अ, सुरुवातीला?
पाणी नेऊन आठ दिवस झाले, रिपोर्ट यायला पाहिजेत ना आता.
मी अजून तर भेटायचीच आहे राज्याच्या आरोग्य विभागाला. मी आजच सकाळी आली आहे.
मॅडम, भेटायच्या आधी आमची एक रिक्वेस्ट आहे, ऍटलीस्ट
तर पहिली गोष्ट जी पहिली गोष्ट जी ऑब्झर्वेशनमध्ये होती, मला वाटलं की इथे आधी व्हिजिट करावं, पण इथे जर वेगळंच चित्र तयार झालं, मी घाबरून जात होते एवढे सगळे लोक बघून. I am not used to. Okay,
आता आता पाहणी आपण केली, नेमकी दोन ते तीन मिनिटांमध्ये पाहणी झाल्यानंतर काय आपल्याला?
याचं पाहणी ऑलरेडी झालेली आहे, यातलं सॅम्पल गेलेलं आहे.
नाही नाही तुम्ही याच्यामध्ये आता काय पाहणी केली किंवा आता काय सॅम्पल घेतलंय तुम्ही पाण्याचं?
मॅडम, मॅडम तुमचा परिचय सांगा ना.
आता तुम्ही काय केलंय दोन ते तीन
आज नाही घेतलेलं, त्यांचा
मॅडम थांब ना
मिनिटामध्ये?
सॅम्पल गेलेला आहे, त्याचं डेली सॅम्पल
हा, मग आता तुम्ही
थांब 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 मॅडम, समोर समोर.
जाते. ह्या पाण्याचं डेली सॅम्पल घेतलं जाते.
मॅडम, परिचय सांगा ना तुमचा.
नाही, आता तुम्ही आरोग्य मंत्र्यांना भेटणार आहातच, तर तुम्ही आताच्या
सागर थांब, सागर.
आरोग्यमंत्र्यांना नाही भेटणार आहे मी.
नाही नाही आरोग्य विभागाला भेटणार आहात, तर तुम्ही आताच्या याच्यासाठी काय त्याच्या पुढे काय उपाययोजना करणार आहात किंवा आता पाहणी करून काय होणार आहे?
पहिले तर बघायला लागेल ना काय काय काम झालेलं आहे ऑलरेडी.
बरं ठीक आहे, सागर थांब. मॅडम, तुमचा परिचय सांगा ना.
हे केव्हा आम्हाला हे कळू शकतं?